बायको माझी बायको तुझं रान कसं हाय ग, बायको माझी बायको तुझं रान कसं हाय ग. लाली लावती तोंडाला, तेल लावती केसाला आणि वरण म्हणते काय, बायको माझी बायको तुझं रान कसं हाय ग. खरंच सांगतो तुला अर्पिता, तुझं रान वेगळंच हाय ग. टिकली लावते कपाळावर.
झालं काय?
आता काय झालं?
अहो माझे केस लागला सगळी तोडून काढायला. गाणं बिणं करा त्याचं पेट तिकडे.
हो, तसं म्हणत जाऊ नको, उगं काय तर जे नाही तीच.
जे नाही तसं इथं माझी सगळी केस टाकली की इकडून इकडून इकडून.
काय तुझी केस ही काय?
ते काय काढले तोडून तोडून माझी केस, बिचारी सोन्यासारखी मी जपले ती.
मग काय सगळं
एक केस सुद्धा वाया जाऊ दिला नाही तुम्ही, म्हणजे केस असं वाया घालवला. लोकांच्या बायांची केस भाज्याने आल्यावर नवरं खवळतेत आणि आमचा नवरा म्हणजे तोडून काढतो.
हं. तर बघा मित्रांनो, अर्पिता ताईच्या साडीची डिझाईन अशी बघू शकता. कशी वाटली डिझाईन तुम्हाला?
माझ्या केसासारखीच आहे.
छान छान ना?
हम्म.